नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ सर्व शेतकरी वर्गांसाठी आहे. त्यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी द्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. तुम्ही जर फार्मर I D काढलेला नसेल तर फार्मर I D अजूनही काढला नाहीये अशा शेतकऱ्यांनी आपला फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या, कारण आता लवकरात लवकरच जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा होणार आहे. हा कधी होणार आहे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत, कारण एकोणीस तारखेलाच पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे एकवीसवा. त्याचबरोबर हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण हप्ता येत होता, पण यावेळेस थोडा लेट होणार आहे. तो हप्ता आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात एक ते पाच तारखेच्या आतमध्ये केव्हाही तुमच्या शेत खात्यावरती येऊ शकतो. त्यामुळे अजूनही अजून आपल्याकडे आठ ते दहा दिवस येतं. या दहा दिवसामध्ये आपण आपली फार्मर I D काढून घ्या. कारण काय होतं माहिती आहे का, फार्मर I D जर असेल तर सगळ्याच गोष्टी तुमच्यासाठी एकदम सोप्या होऊन जातात. जसे की जर काही गोष्टीचं अनुदान यायचं असेल सरकारी शेतीचं, ते अनुदान असेल, पीक विमा असेल, किंवा हे आता सध्या पी एम किसान योजनेचा निधी असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधी असेल किंवा अतिवृष्टी असेल, यासाठी तुम्हाला नंतरच्या गोष्टीसाठी तुम्हाला ekyc करणं झालं, काही न झालं, या अशा गोष्टी तुम्हाला करणं करायची आवश्यकता पडणार नाही. त्यासाठी फार्मर जर फार्मर I D असेल तर ह्या बाकी कोणत्याच गोष्टी तुम्हाला करता येणार नाही. तर कारण फार्मर I डीमुळे काय होणार आहे, तुमचे जे अनुदान जे असेल, काही पण जे काय अनुदान असेल ते डायरेक्ट तुम्हाला डीबीटीद्वारे तुमच्या डायरेक्ट अकाउंटवर जमा होणार आहे. त्यात कसलंही ekyc नसणार आहे, कसले डॉक्युमेंट जमा करायचे नाही तुम्हाला तलाट्याकडे वगैरे, डायरेक्ट तुमचा डीबीटीद्वारे ट्रान्सफर हे डायरेक्ट तुमच्या खात्यात होणार आहे. त्यासाठी फार्मर I D खूप आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची बातमीमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो तीन महिन्यापूर्वी जमा झाला. आता आठव्या हप्त्याची वाट सर्व शेतकरी पाहत आहेत, कारण पी एम किसान योजनेचा जो एकविसावा हप्ता आहे याच याला जोडून हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येत असतो. पण यावेळेस थोडा लेट होणार आहे. एक ते पाच डिसेंबरच्या आतमध्ये तुमचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोच करा, कारण ज्या शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I D काढलेला नसेल त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचा. कारण जर फार्मर I D जर तुम्ही काढलंच नाही तर आता इथून पुढे तुम्हाला कोणतेही हप्ते जमा होणार नाहीत, किंवा या व्यतिरिक्त जर कोणतेही अनुदान असेल, अतिवृष्टी झालं, दुष्काळी अनुदान झालं, अशा गोष्टी कोणत्याही अनुदानासाठी तुम्हाला पात्र होणार नाहीत. कारण कारण फार्मर I D नसेलच तर तुम्हाला हे बाकीच्या गोष्टी कराव्या लागतील. ekyc झालं, ह्यासाठी प्रोसेस पुन्हा लांबत चालते. त्या लांब मग पुन्हा मग तुम्हाला टेन्शन येतं की अरे आपला पैसा नाही आला, बाकीच्यांचा आला फार्मर I D. ज्यांचा फार्मर I D आहे त्यांचं अनुदान लगेच जमा झालेलं आहे, तिकडून वरून ट्रान्सफर केलं की इकडे जमा झालेलं आहे. पण ज्यांचं फार्मर I डीच नाही आहे त्यांना ekyc करावं लागली आता. तर आत्ताच तुमच्या समोरच उदाहरण आहे की आता फार्मर I डीच्या ekyc न झाल्यामुळं कित्येक लाखो शेतकऱ्यांच्या अनुदान अजूनही पेंडिंग आहेत, तसेच अनुदान त्यांच्या खात्यावर अजून जमा झाले नाही. कारण काही शेतकऱ्यांनी ekyc केलेली नाही. ekyc कशी करायची हे काही शेतकऱ्यांना हे पण माहीत नाही. त्यासाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपले किंवा तलाठी कार्यालय असो, इथे आपल्या अनुदानाच्या याद्या जमा झालेल्या आहेत, त्यावरती व्ही के नंबर असेल तर व्ही के नंबर घ्यायचा आहे आणि कुठेही पण जा, महासेवा कोणत्या पण महासेवा केंद्रात जा, त्यांना म्हणायचं मला ekyc करायची अनुदानाची, एक मिनिटाच्या आत तुमची ekyc होऊन जाणार आहे, बाकी काही कारण नाही आहे. त्यासाठीच तुमचा जर फार्मर I D असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला करायची आवश्यकता पडणार नाही. त्या-, त्यामुळेच हा व्हिडिओ आपल्या फार्मर I D नसलेल्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, कमेंट करा. हा व्हिडिओ आवडल्यास आम्हाला सपोर्ट नक्कीच करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ काढण्यासाठी उत्सुकता लागते. धन्यवाद.